ओढ गणराया तुझ्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे कोकण वासियांची सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस मुख्य प्रायोजक श्रीराम बोर्वे सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक करता तूच दुख हरता अवघ्या दिनांच्या नाथा बापा मोर या रे बाप्पा मोरया रे चरणी फेरी तो माथा झाले पुरे एक वर्ष होतो वर्षाने एकदा हर्ष गोड अन्नाचा होतो रे स्पर्श ह्याव संसाराचा परमर्श पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोर कशी पहा आज वेळ कसा खर्चाचा बसावा मेळ गुलफुटाने फुटाने खोबरन केलं साऱ्या प्रसादाची केली भेळ तर भक्षण आणि रक्षण तुझ पिता तुझ माता बाप्पा मोर या रे बाप मोर या रे चरणी ठेवी तो माथा बाप रे बाप मोर्या रे चरणी ठेवी